नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjiv आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, प्रत्येक वर्षीचा पाऊस एक नवीन अनुभव घेऊन येतो. पावसात भिजण्याचा आनंद घेण्यासारखी दुसरी गोष्ट नसते. आणि पावसात भिजताना हवी हवीशी वाटणारी सोबत असेल तर मग अजून काय हवे. पण ती सोबत कधीतरी हरवून जाते आणि मग तो आर्त स्वरात साद घालत राहतो, कधी येशील तू. कविता आवडली तर नक्की Like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. मला वाटतंय खूप पावसात भिजावं, तुझ्यासोबत भिजून मस्त ओलचिंब व्हावं. मला वाटतंय खूप पावसात भिजावं, तुझ्यासोबत भिजून मस्त ओलचिंब व्हावं. बघ ना, हा पाऊस कसा वेड्यासारखा बरसतोय, पण मी मात्र एकटाच तुला सरीतच पाहतोय. बघ ना, हा पाऊस कसा वेड्यासारखा बरसतोय, पण मी मात्र एकटाच तुला सरीतच पाहतोय. या पावसाचा गारवा मला खूप बोचतो आहे आज, तुझ्या मिठीची ऊब मी खूप आठवतो आहे आज. या पावसाचा गारवा मला खूप बोचतो आहे आज, तुझ्या मिठीची ऊब मी खूप आठवतो आहे आज. बाहेर पाण्याचा पाऊस आणि मनात आठवणींचा, तुला आठवता आठवता या डोळ्यात आसवांचा. बाहेर पाण्याचा पाऊस आणि मनात आठवणींचा, तुला आठवता आठवता या डोळ्यात आसवांचा. कोसळणारा हा पाऊस पाहून तुलाही माझी आठवण येते का? माझ्यासोबत या पावसात तुलाही भिजावे वाटते का? कोसळणारा हा पाऊस पाहून तुलाही माझी आठवण येते का? माझ्यासोबत या पावसात तुलाही भिजावे वाटते का? मग सांग ना, कधी येशील तू? पुन्हा कधी भेटशील तू? पाऊस बनून प्रेमाचा माझ्यावर कधी बरसशील तू? मग सांग ना, कधी येशील तू? पुन्हा कधी भेटशील तू? पाऊस बनून प्रेमाचा माझ्यावर कधी बरसशील तू? मित्रांनो, तुम्ही यावर्षी आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत पावसात भिजलात का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला Like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.